भोपळा म्हटलं की मुलं नाक मुरडतात, भोपळ्याची भाजी म्हटलं की नकोच म्हणतात. परंतु मुलं जर नको म्हणतात मग आपण ती भाजी मुलांना खायला द्यायचीच नाही का? तर तसं करायचं नाही. भोपळ्याची भाजी देखील मुलांना खायला द्यायची, परंतु थोडीशी वेगळ्या पद्धतीने करायची. कधी कधी आपण याचे पराठे करतो, भाकरी करतो भोपळ्याच्या, अशा पद्धतीने देखील करतो, परंतु बऱ्याचदा आपण ते सकाळच्या घाईमध्ये ते करण्यासाठी वेळ मिळत नाही, त्यामुळे आपण भोपळा करत देखील नाही. त्यामुळे अशा पद्धतीने थोडासा वेगळ्या पद्धतीने आपण ही डाळ भोपळ्याची भाजी बनवली तर मुले देखील टिफिन आवडीने संपवतील. अगदी चमचमीत अशी आपण आज ही डाळ भोपळ्याची भाजी बनवलेली आहे. मी माझ्या आयुषला ही टिफिनसाठी आज डाळ भोपळ्याची भाजी देणार आहे. माझा टिफिन तर भरून झालेला आहे. चला तर मी आयुषला विचारते की तुला भोपळ्याची भाजी न्यायची की नाही. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण भोपळ्याची भाजी करणार आहोत. आज मी टिफिनसाठी भोपळ्याची भाजी घेणार.
चला, आयुष तर हा म्हटलेला आहे आणि त्याला ही भोपळ्याची भाजी आवडत नाही, परंतु मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने करणार आहे, खूप छान अशी करणार आहे
असं मी त्याला सांगितलं आणि तो भोपळ्याची भाजी टिफिनला नेण्यासाठी तयार देखील झालेला आहे.
आता हे भोपळ्याची जी वरील साल आहे ती सर्व मी काढून घेतलेली आहे. त्याची जी देठाकडील बाजू आहे ती काढून घ्यायची. थोडासा खराब जर असेल तर तो देखील भोपळा आपण काढून टाकलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने दोन भाग करायचे, व्यवस्थित बारीक कट करून घ्यायचा. आता भोपळ्याची साल काढल्यानंतर भोपळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यामुळे मी कट केल्यानंतर भोपळा धुवून घेणार नाही. बऱ्याचदा असं म्हटलं जाते की भाज्या कापून धुण्यापेक्षा धुवून कापा असं म्हणतात, त्यामुळे भोपळा मी अगोदर धुवून घेतलेला आहे, त्यानंतर मी तो कट करत आहे. अगदी लहान लहान साईजमध्ये मी छान असा हा भोपळा पूर्णपणे कट करून घेणार आहे. तोपर्यंत मी मूग डाळ भिजत घालण्यासाठी ठेवली. साधारणतः अर्धी वाटी एवढी मूग डाळ मी भिजत घालण्यासाठी ठेवलेली आहे. हे पहा, अर्धी वाटी एवढी मूग डाळ मी भिजत घालण्यासाठी ठेवली होती. आता भोपळ्यामध्ये हिरवे मूग जे असतात ना ते देखील चवीला खूप छान असे लागतात, परंतु ते आदल्या दिवशी तुम्ही भिजत घालून ठेवायला हवे. आता त्यासाठी आपण मसाला काढण्यासाठी या ठिकाणी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, अगदी 2 चमचे एवढं खोबरं घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, त्यानंतर धने घेतलेले आहे, त्याचबरोबर लसूण घेतलेला आहे. आता या ठिकाणी तुमची मुलं जर जिरे देखील खात नसतील तर तुम्ही हा मसाला वाटून घेताना जिरे देखील यामध्येच ॲड करा. हे पहा, आता सर्व मसाला यामध्ये व्यवस्थित असा मी परतवून घेत आहे. अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि जेवढा कुरकुरीत हा मसाला भाजून घेता येईल तेवढा कुरकुरीत भाजून घ्यायचा. त्यानंतर अगदी कमी तिखट या हिरव्या मिरच्या आहे, त्यामुळे मी या ठिकाणी 7 ते 8 हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहे, कारण मी ही टिफिनसाठी भाजी करत आहे, मला ती तिखट करायची नाही, परंतु या मिरच्या तिखट नसल्यामुळे मी थोड्याशा जास्त क्वांटिटीमध्ये वापरलेल्या. अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये पूर्ण कमी आचेवर, मंद आचेवर आपण हा सर्व मसाला भाजून घेतलेला आहे. हे पहा, अगदी छान असा कुरकुरीत हा मसाला भाजून घेतलेला आहे. मी तुम्हाला हा मसाला किती छान असा भाजलेला आहे, किती छान रंग आलेला आहे हे मी दाखवते. हे पहा, अगदी छान असा अगदी परफेक्ट असा आपण हा मसाला भाजून घेतलेला आहे. कारण मसाला जेवढा छान भाजलेला असेल तेवढी भाजी देखील चवीला छान अशी होणार. आता त्याच कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम करून झाल्यानंतर यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा एवढी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा या ठिकाणी जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा या ठिकाणी धना पावडर टाकलेली आहे. आता या ठिकाणी मी गॅस बंद करणार आहे, कारण यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे, तेल खूप उडतं, त्यासाठी मी गॅस बंद केलेला आहे. यामध्ये अर्धा चमचा एवढी हळद टाकलेली आहे. या भाजीसाठी थोडीशी हळद मी जास्त वापरणार आहे, कारण थोडासा पिवळा रंग जास्त आला की ती मुलांना देखील खायला छान अशी वाटेल यासाठी. त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. आता कढीपत्ता टाकला की तेल खूप उडतं, त्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे 1 मिनिटासाठी. त्यानंतर जो कट करून घेतलेला भोपळा आहे तो सर्व भोपळा मी यामध्ये टाकणार आहे. साधारणतः 3 ते 4 टिफिन एवढ्या भाजीमध्ये आपले बनवून तयार होणार आहे. हे पहा, सर्व भोपळा मी यामध्ये ॲड केलेला आहे. मूग डाळ देखील छान अशी भिजलेली आहे. साधारणतः अर्धा तास मी पाण्यामध्ये ठेवलेली आहे. तुम्ही जर मूग वापरणार असाल तर सगट हिरवे मूग जेव्हा वापरणार असाल तर ते कमीत कमी 5 ते 6 तास तरी भिजत ठेवा. मूग घातले तरीही भोपळ्याची भाजी खूप छान अशी लागते. बऱ्याचदा मी मूग भिजत घालत असते, परंतु मला सकाळी ही भाजी करण्याचं ठरलं, त्यामुळे मी लगेचच यामध्ये मूग डाळ भिजत घालण्यासाठी ठेवलेली होती. आता यामध्ये सर्व जिन्नस व्यवस्थित अशा मिक्स करण्या अगोदर आपण गॅस चालू केलेला आहे आणि मध्यम आचेवर सर्व जिन्नस आपण यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घेणार. हे पहा, भोपळा अगदी व्यवस्थित असा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, कारण आपण हा डाळ भोपळा बनवत आहोत, त्यामुळे या ठिकाणी डाळीचं प्रमाण मी जास्त वापरलेलं आहे. हे पहा, हळद देखील मी थोडीशी जास्त प्रमाणात यामध्ये वापरलेली आहे. सर्व जिन्नस यामध्ये अगदी व्यवस्थित अशा मिक्स करून घेणार आहोत आणि गॅसचा फ्लेम हा या ठिकाणी मध्यमच ठेवलेला आहे. मध्यम आचेवर व्यवस्थित असा हा भोपळा आपण अगोदर मिक्स करून घ्यायचा, त्यानंतर आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत, कारण ज्यावेळेस आपण भोपळा शिजवतो त्यावेळेस तो थोडासा शिजल्यानंतर तो थोडासा क्वांटिटीला कमी होतो, त्यामुळे मिठाचा अंदाज यावा यासाठी हलकासा अगोदर भोपळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर आपण यामध्ये मीठ वापरणार आहोत. हे पहा, अगदी व्यवस्थित असा हा भोपळा आपला मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत.
अगदी लहान साईजचा चमचा घेतलेला आहे, 1.5 चमचा एवढं मी मीठ टाकलेलं आहे. पोहे खाण्याचा चमचा घेतला तर 1 चमचा भरून एवढं मीठ तुम्ही यामध्ये वापरू शकता. हे पहा, मीठ देखील यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेजला मी गॅसचा फ्लेम हा मोठा केलेला आहे. मोठ्या आचेवर व्यवस्थित असा हा भोपळा परतवून घेत आहे. आता मूग डाळ जर छान अशी भिजली तर मूग डाळ शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि मूग डाळ जर तुम्ही जास्त भिजवलेली नसेल तर तुमची मूग डाळ शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागू शकतो. आता माझी मूग डाळ जी आहे ती चांगली भिजलेली आहे, त्यामुळे मूग डाळ शिजण्यासाठी देखील वेळ कमी लागणार आहे आणि भोपळा शिजण्यासाठी देखील जास्त वेळ लागतच नाही. त्यामुळे अगदी थोडंसं पाण्याचा मी या ठिकाणी यूज करत आहे. अगदी अर्धा कप एवढ्या पाण्याचा यूज केलेला आहे आणि यावर झाकण ठेवायचं आणि मोठ्या आचेवर 5 मिनिटासाठी आपण हा डाळ आणि भोपळा शिजवून घेत आहोत. तोपर्यंत आपण मिक्सर चालू बंद करत आपण हा मसाला वाटून घेतलेला आहे. मसाला या ठिकाणी जास्त बारीक वाटायचा नाही, हलकासा ठोसर असा मी ठेवलेला आहे. त्यानंतर आपला डाळ आणि भोपळा दोन्हीही व्यवस्थित असं शिजवून तयार झालेलं आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित अशी डाळ आणि भोपळा दोन्हीही शिजलेला आहे. आता यामध्ये आपण जे वाटून घेतलेला जो मसाला आहे तो सर्व यामध्ये टाकणार आहोत. आता या ठिकाणी तुम्ही हिरव्या मिरच्यांऐवजी लाल मिरची देखील वापरू शकता, परंतु मला या भाजीसाठी हिरवी मिरचीच आवडते, त्यामुळे मी या ठिकाणी हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. आता सर्व मसाला यामध्ये अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर गॅस पूर्णपणे कमी करायचा आणि मंद आचेवर 5 मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून आपण जो हिरवी मिरची मसाल्याचं जे वाटण करून घेतलेलं आहे त्याचा सर्व स्वाद, त्याची जी चव आहे ती पूर्ण भाजीमध्ये उतरेल आणि भाजी चवीला आणखीनच छान लागेल. आत्ताच भोपळा खूप छान असा दिसत आहे आणि तयार झालेली भाजी देखील चवीला खूप छान अशी होणार आहे, कारण वास देखील या भाजीचा खूप छान असा येत आहे. आता हे पहा, अगदी व्यवस्थित असा आपण सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये पाणी शिल्लक राहिलं नाही, छान असं मोकळी आणि कोरडी ही भाजी तयार झालेली आहे, जी आपल्याला टिफिनसाठी द्यायची आहे. अगदी झाकण ठेवायचं, 5 मिनिटासाठी ही भाजी अशीच ठेवायची. रेसिपी करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. या अगोदर तुम्ही मुलांना अशा पद्धतीची डाळ भोपळ्याची भाजी कधी दिली होती का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. याशिवाय तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहत आहात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवू शकता. छान अशी आपली भोपळ्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. यावर बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर व्यवस्थित अशी मिक्स करायची. मी तर माझ्या आयुष्याचा टिफिन भरायला सुरुवात करत आहे. तुम्ही कधी तुमच्या मुलांना अशी पद्धतीची भोपळ्याची भाजी बनवून देता आणि तुम्ही बनवलेली भाजी देखील अशा पद्धतीची झाली की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. या व्हिडिओच्या खाली जे कविताज किचन हे चॅनलचं नाव आहे त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील 6 दिवस म्हणजे सोमवारपासून ते शनिवारपर्यंत दररोज दुपारी 12 वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन आणि खूप साऱ्या टिप्ससहित रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. प्रत्येक रेसिपी मी भरपूर टिप्ससहित थोडासा अभ्यास करून आणि परिपूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या नवनवीन रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. छान अशी भोपळ्याची भाजी माझी टिफिनसाठी रेडी आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.